च्या वाड्याला बाळूचा चमत्कार सांगतो तुम्हाला.
म्हणून का येऊन हाणताना बाळू सावकराच्या वाड्याला राहिला चाकरीला आणि सावकर राजाला माहिती नव्हतं येऊन हाणताना बाळू देव अवतारी होता त्या टायमाला.
आव नांदन नांदन बाळू मामाच नांदन, या या पिरळे गावात पडलं टिपूर चांदन, या पिरळे गावात पडलं टिपूर चांदन. आव नांदन नांदन बाळू मामाच नांदन, या पिरळे गावात पडलं टिपूर चांदन. हा आव जैनाच्या वाड्याला माझ्या लहान या बाळूला, त्या जैनाच्या राणीने काय लागेली बोलायला. हा देवा मायाप्पा वडील घरला आला आणि मायाप्पा वडील घरला आला, पण जैनाच्या राणीने काय केलं?
हो?
ही धनगराचं पोरग आहे, ए तू लवकर हातपाय धुईत नाहीस, सारखं सारखं आमच्या घरात यायचं नाही बर का.
हा बर. हा
एक पोत दिलं होतं झोपायला, एक पितळची गळकी थाळी दिली ती जेवायला, आणि एक तांब्या दिला होता पितळचा पाणी प्याला.
हा शाबास.
बघा आता हॉटेलात गेलं तर टेबल साफ केला नाही तर आपण शिव्या घालतोय हॉटेलवाल्याला.
होय.
माझ्या देवाला काय दिलं होतं? एक पोत, एक पितळची गळकी थाळी आणि एक पितळचा तांब्या. ए मावशे बोलू नको, देवाला आल्या ना.
शिवाजी कारंडे या भगवंताची मेंढर राखणारा मेंढका आहे, संभापूर गाव आहे.
हा.
त्यांच्याकडून एकावन्न रुपयाचं बहुमान आलंय. त्यांनी एका ताण दिला माझ्या देव बाळूमामानं त्यांना दहा ताण देवावं, उदंड आयुष्याचं वरदान द्यावं, देवाची विनंती आहे. धन्यवाद.
हा बा.
देवा या लहान ताण्या बाळूला एक पोत, एक पितळाची गळकी थाळीने एक पितळाचा तांब्या दिला होता.
हा.
गाईच्या गोट्यातच जेवायचं आणि गाईच्या गोट्यातच झोपायचं, सारखं सारखं घरात यायचं नाही.
बरोबर आहे.
सांगा, अशी जर तुम्हाला वागणूक कोणी दिली तर तुम्ही गबचीला टाकीचं घाव सोसल्यात रे माझ्या बाळू मामाने म्हणताना आता दुनिया सगळी लोटांगण लागल्या घालायला.
हा. थांबणार पण नाही. होय होय.
जस माऊली ज्ञानेश्वराला निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई यांना वाळीत टाकलं होतं.
होय.
इंद्रायणीच्या डोहा सुद्धा स्पर्श करायची अनुमत नव्हती. आता दुनिया सगळी माऊली माऊली म्हणून चिखलात लोळणे घेते.
संन्याशाची लोटांगण.
हा ध्यानात असू द्या. ओदासाठी चला आडवं जाऊ नका, मेंढक सगळं पुढे येऊन बसा. भक्तगण दर्शन लाईन बंद झालेली आहे. चला महिलांनी महिलांच्या बाजूला, पुरुषांनी पुरुषांच्या बाजूला बसून घ्या. वागलं करली वागलं करली लोक सगळी वागले पसली बाजूला. ओदासाठी पुजारी या लागले आता तिकडं. ओदाच्या आधी येऊन बसावं. ओदाच्या आधी येऊन बसलं की आपली रोग पीडा संकट सगळी दूर होते. आता ओदाचा महिमा आहे.